श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
उद्या सहा जुलै वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी, मोठी एकादशी असे देखील अनेक नावाने ओळखले जाते. हिंदू कॅलेंडरमध्ये चार पवित्र महिने असलेल्या चातुर्मासाची सुरुवात या पवित्र दिवशी होते असे मानले जाते. देवशयनी म्हणजेच देव भगवान विष्णू शयनी अवस्थेत प्रवेश करतात, जे गाढ निद्रा किंवा ध्यान अवस्थेत असतात. या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात म्हणजेच दूध महासागरात शेषसर्पावर गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात, तेव्हा त्यांचे अत्याधिक महत्त्व खूप मोठे आहे. हा दिव्य विश्रांतीचा काळ चार महिन्यांचा असतो, जो कार्तिक महिन्यातील एकादशीला, त्याला म्हणजेच कार्तिक एकादशी किंवा प्रबोधिनी एकादशी असे म्हणतात, तेव्हा संपत असतो. आषाढी एकादशीचे महत्त्व विष्णूंच्या मह निद्रनाशाच्या प्रारंभतेचे म्हणजे चातुर्मास सुरू होतो आणि हा काळ आध्यात्मिक साधना, तपश्चर्या, धार्मिक विधी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आषाढी एकादशीचा दिवस हा भगवान विष्णूंचा आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे, ज्याचा मुख्य उद्देश मोक्ष प्राप्ती करणे असा होतो. या आषाढी एकादशीचे व्रत केल्याने आपल्या सगळ्या इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. भगवान विष्णूंचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचे पुण्यफळ देखील प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार आषाढी एकादशीला सकाळी घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. साक्षात विठ्ठलांची कृपा तुमच्या कुटुंबावरती होईल. अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे, नंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की जरूर पहा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत, कुटुंबासोबत जास्तीत जास्त शेअर करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. शक्य असा तर बारा वाजण्याच्या आत तुम्ही हा उपाय करू शकता.
तसेच बघा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगळं असतं. प्रत्येक महिन्यातील एकादशीला व्रत करावे असे आपले धर्मशास्त्र सांगत असते, परंतु आपल्याला प्रत्येक एकादशीचं व्रत करणं शक्य होत नाही. म्हणून किमान आषाढी एकादशीचं व्रत तरी आपण सर्वांनी आवर्जून करावे. यामुळे वर्षातील सर्व एकादशींचे पुण्यफल प्राप्त होते. परंतु आपल्या आयुष्यामध्ये असणाऱ्या ज्या काही अडचणी, संकट, दुःख आहेत ते दूर होतात. आणि या आषाढी एकादशीचा प्रारंभ पाच जुलैला सायंकाळी सात वाजता होणार आहे आणि समाप्ती सहा जुलैला रात्री नऊ वाजता होणार आहे. आणि यामुळे आपल्याला उदयतिथीनुसार आषाढी एकादशी ही रविवारी साजरी करायची आहे. ज्या घरात आषाढी एकादशीला हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. कारण आपल्याला सर्वांना माहीत आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आषाढी एकादशीचा दिवस हा खूप महत्त्वाचा मानला जातो आणि शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामधील सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काही सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराटी होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामध्ये काही ना काही अडचणी येत असतात किंवा तुमच्या घरामध्ये हवा तसा पैसाच येत नाही, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून निघून जातो, हातातून जास्त प्रमाणात पैसा खर्च होतो, तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजे पैसाच असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारे शांती समृद्धी असणं खूप गरजेचं आहे. किंवा घरामध्ये प्रेम एकोपा असणं, घरामध्ये कोणतंही दुःख संकट नसणं, हे सर्व प्रकारचं वातावरण जर आपल्या घरात असेल तरच त्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदणं असं म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्या पैशासोबतच आपल्या घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल राहणे तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्हाला आषाढी एकादशीला आवर्जून ही एक वस्तू घराच्या उंबरठ्यावरती ठेवायची आहे. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, एकादशीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत असे आपले शास्त्रानुसार सांगितले जाते आणि या उपायाने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल देखील जाणवून येतात.
तर बघा, म्हणूनच आपल्याला हा उपाय आवर्जून उद्या आषाढी एकादशीला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. दोन्ही हात जोडून आपल्याला भगवंताचे आभार मानायचे आहेत की त्यांनी आपल्याला हा अतिशय चांगला दिवस दाखवला. यानंतर आंघोळीचं पाणी काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीपत्र, चिमूटभर हळद आणि थोडेसे गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर शुद्धीकरण होतं, पवित्र होतं. त्यामुळे आपण जे काही उपाय करतो ते खूप प्रभावी ठरत असतात. यानंतर आपलं घर स्वच्छ करून घ्यायचं आहे. शक्यतो या दिवशी घराची स्वच्छता क फरशी पुसू नका, कारण आषाढी एकादशीला कुठल्याही जीवजंतूंची आ हत्या केली जात नाही आणि म्हणूनच जर आपण या दिवशी जर फरशा पुसल्या तर आपल्या घरात किडामुंगी ज्या असतील त्या मरतात, म्हणून असं म्हणतात की या दिवशी घराच्या फरशा पुसू नये. फक्त तुम्हाला वरच्यावर झाडू मारून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्या अगोदर तुम्ही तुमच्या घरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. त्यानंतर बघा, तुम्हाला जर आधी पूजा करायची असेल केली तरी चालेल किंवा हा उपाय करून जरी तुम्ही पूजा केली तरी देखील चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तांब्याचं असेल किंवा मग कोणत्याही धातूचं घ्या, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, गोमूत्र आणि हे सगळं टाकायचं. हे सगळं पाणी जे आहे ते तुम्हाला मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, मु मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडून घ्यायचं आहे आणि स्वच्छ कपड्याने तुम्हाला ते पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर हे जिथे तुम्ही तुळस ठेवले तिथे देखील तुम्हाला हे पाणी शिंपडून ती जागा स्वच्छ करायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, तुम्ही इतर दिवशी हळदीचं लेपन नाही केलं तरी चालेल, परंतु आषाढी एकादशीला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन अवश्य करायचं आहे. यानंतर आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून त्यामध्ये एक रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे आणि त्यावरून तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. मातेची पणती घ्यायची आहे. त्या पणतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप किंवा तेल घालायचं. त्यामध्ये दुहेरी काप कापराची वात करून घालायची आणि तो दिवा प्रज्वलित करून आपण जी तांब्यावरती प्लेट ठेवलेली आहे त्या प्लेटवरती ठेवायचा. आणि तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडीशी पाणी टाकून पेस्ट बनवायची आणि आपल्या घराच्या बाहेर जेव्हा बाहेरून घरामध्ये प्रवेश करता जी तुमची उजवी साईड असणार आहे त्या उजव्या साईडला तुम्हाला या हळदीने एक चौकोन काढायचा आहे आणि एक पूर्ण हळदीने चौकोन तो तुम्हाला भरून काढायचा आहे ओल्या हळदीने.
यानंतर तुम्हाला हा जो तांब्या आहे तो त्या चौकोनावरती हळदीवरती ठेवायचा आहे आणि आपण जो दिवा ठेवलेला तिथे आहे तो देखील प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी, एक लवंग टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर एक रांगोळी काढायची आहे. मग ती रांगोळी तुम्ही गायवासराची काढली किंवा विठ्ठलाची काढली किंवा मग गोपद्म काढलं तरीही चालेल, परंतु या दिवशी आवर्जून आपल्याला पिवळ्या आणि लाल रंगाने रांगोळी काढायची आहे. घरासमोर या दिवशी रांगोळी काढणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि आनंद निर्माण होतो. तसेच देवी लक्ष्मीचे स्वागत करण्याचा हा एक मार्ग असतो. यानंतर तुम्हाला सात तुळशीची पानं घ्यायची आहेत, एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये ही पा पानं बांधायची आहेत. यानंतर ही तुळशीच्या पानांची माळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती टांगायची आहे. आतल्या साईडनी किंवा बाहेरच्या साईडनी जिथे तुम्हाला टांगायला जागा आहे तिथे तुम्हाला ती लावायची आहे. जेव्हा तुम्ही अशी तुळशीची माळ तुमच्या घराच्या प्रवेशद्वारावरती आषाढी एकादशीला लावता तेव्हा आपल्या घरामध्ये असलेले दोष, इडापिडा, अलक्ष्मी, दरिद्रता जी आहे ती सगळं काही घरातून आपल्या निघून जातं आणि आपल्या घराकडे देवी लक्ष्मी आकर्षित होते. यामुळे घरातील गरिबी दूर होते. आपल्या घराची, आपल्या मुलांची, कुटुंबाची अगदी भरभरून अशी प्रगती व्हायला सुरुवात होते. यानंतर तुम्हाला उंबरठ्याचं देखील पूजन करायचं आहे. जिथे आपण हळदीचं लेपन केलेलं आहे तिथे हळद कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहे. जिथे आपण दिवा लावलेला आहे तिथे देखील हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. जिथे हळ जिथे आपण दिवा प्रज्वलित केलेला आहे तिथे देखील तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे. तसेच हळदीने स्वस्तिक आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचा आहे आणि त्याच हळदीने तुम्हाला त्या स्वस्तिक खाली ओम विष्णवे नमः हा मंत्र लिहायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्याला देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे या पद्धतीने हा उपाय तुम्हाला आषाढी एकादशीला करायचा आहे. या दिवशी जर तुम्ही व्रत नसेल केलं किंवा कोणतीच सेवा तुमच्याकडून झाली नाही, परंतु हे एवढा जर उपाय तुम्ही केला तर तुम्हाला संपूर्ण एकादशीचं पुण्यफळ जे आहे ते प्राप्त होईल. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला तुळशीपाशीसुद्धा एक रांगोळी आवर्जून काढायची आहे. तुळशीपाशी एक दिवा लावायची आहे तुपाचा. तसेच तुळशीपाशी सांगितल्याप्रमाणे गोपद्म किंवा एक इतर कोणतीही रांगोळी तुम्ही काढायची आहे. त्या तुळशीवरती आपण त्या दिवशी हळदी कुंकू व्हायचं नाही, जल अर्पण करायचं नाही. तुळशीला स्पर्श न करता तुम्हाला या दिवशी हळदी कुंकू आणि जल अर्पण करायचं आहे तुळशीला आणि तुळशीची पूजा करायची. आणि ही शक्यतो ही पूजा करण्याचा तुम्ही सकाळी करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आता जी माळ तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावलेली आहे तर ती नंतर काय करायची तर पहा, जोपर्यंत तीन चार दिवस राहील तोपर्यंत राहू द्या. जेव्हा ती सुकेल तेव्हा ती काढून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं किंवा तुम्ही तुमच्या तुळशीच्या कुंडीत तो खड्डा करून टाकू शकता. कलशामध्ये जे पाणी आहे ते तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला तुम्ही घालायचं. एक रुपयाचं नाणं तुमच्या पर्समध्ये ठेवायचं, ते कधी खर्च करायचं नाही. दिवा स्वच्छ करून वापरायचा आहे. भगवान विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय आहे असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपत्र आवर्जून अर्पण करा. हे तुळशीपत्र जर तुम्ही विष्णूंना, विठ्ठल आणि बाळकृष्ण यांना अर्पण करावे. तुळशीपत्राशिवाय पूजा ही अपूर्ण मानली जाते. तसेच बघा, तुमच्या मनातील इच्छा जी आहे ते नक्कीच भगवंत पूर्ण करतात. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय एकादशीच्या दिवशी करायचा आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.